माहितीचा अधिकार तुमचा हक्क आहे की काही लोकांसाठी सरकारी अधिकाऱ्यांना त्रास देण्याचं एक शस्त्र? तुम्ही कधी विचार केलाय का की आरटीआय म्हणजे माहिती अधिकार कायद्याचा गैरवापर करून संपूर्ण सरकारी यंत्रणेला वेठीस धरलं जाऊ शकतं?
हो, आणि आज आपण एका अशाच धक्कादायक प्रकरणावर बोलणार आहोत, जिथे राज्य माहिती आयोगाने तब्बल एक हजार सात अपील्स
एक हजार सात?
हो, एक हजार सात अपील्स एकाच वेळी फेटाळून लावले.
आजच्या भागात आपण हेच जाणून घेणार आहोत की हे प्रकरण नेमकं काय होतं, माहितीच्या अधिकाराला दुधारी तलवार असं का म्हटलं जातं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कायद्याचा योग्य वापर कसा करायचा. आणि हो, अशीच उपयुक्त माहिती तुम्हाला हवी असेल तर आपला महसूल शाही चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही कोणतेही शुल्क घेत नाही. हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मध्येच आपण आरटीआय अर्ज करण्याची अचूक स्टेप बाय स्टेप पद्धत सांगणार आहोत, जी तुम्हाला खूप उपयोगी पडेल.
चला तर मग कायद्याचं आणि तुमच्या फायद्याचं बोलूयात.
सुरुवातीला आपल्या सर्वसामान्य प्रेक्षकांसाठी अगदी सोप्या भाषेत सांगू शकाल का की हा माहितीचा अधिकार कायदा म्हणजे नेमकं काय आणि तो का आणला गेला?
नक्कीच. हे बघा, दोन हजार पाच साली हा कायदा लागू झाला. यामागचा मुख्य उद्देश होता सरकारी कामात पारदर्शकता आणणं.
पारदर्शकता म्हणजे?
म्हणजे सरकार काय काम करतंय, कुठे पैसे खर्च करतंय, योजना कशा राबवतंय, ही सगळी माहिती थेट सामान्य नागरिकाला मिळावी. थोडक्यात हा जनतेच्या हातला एक खूप मोठा अधिकार आहे.
बरोबर. आता थेट त्या गाजलेल्या प्रकरणाकडे येऊया. एकाच व्यक्तीची एक हजारापेक्षा जास्त अपील्स फेटाळली. हे प्रकरण नेमकं काय होतं?
हो, हे प्रकरण आहे बीडचे एक वकील केशव निंबाळकर यांचं. त्यांनी काय केलं तर नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या पाच जिल्ह्यांमधल्या जवळजवळ सर्वच सरकारी कार्यालयांमध्ये हजारो आरटीआय अर्ज दाखल केले.
हजारो? अरे बापरे!
आणि जेव्हा त्यांना माहिती मिळाली नाही किंवा त्यांच्या म्हणण्यानुसार मिळाली नाही, तेव्हा त्यांनी राज्य माहिती आयोगाकडे तब्बल अकराशे सात द्वितीय अपील्स दाखल केली.
एक हजार सात?
आणि एक क्विक फॅक्ट सांगतो, माझ्या अनुभवातून सांगतो की राज्य माहिती आयोगाने एकाच वेळी एकाच व्यक्तीची इतकी म्हणजे अपील्स फेटाळण्याची ही पहिलीच वेळ आहे.
पण मग यात गैरवापर कसा झाला? अर्ज करणं तर प्रत्येकाचा अधिकार आहे. आयोगाने याला यंत्रणेचा दुरुपयोग असं का म्हटलं?
अगदी बरोबर प्रश्न आहे. इथेच तर खरी मेख आहे. त्यांनी एकाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी वेगवेगळे शेकडो अर्ज केले. माहिती खूप जुनी आणि खूप विस्तृत होती.
अच्छा.
मग जेव्हा अधिकाऱ्यांनी प्रचंड मेहनत घेऊन ती माहिती तयार केली आणि त्यांना पत्र पाठवलं की तुम्ही शुल्क भरून ही माहिती घेऊन जा, ते गेलेच नाहीत आणि उलट माहिती मिळाली नाही म्हणून आयोगाकडे अपील केली.
तेव्हा ते गेलेच नाही.
हा निव्वळ अधिकाऱ्यांचा वेळ वाया घालवण्याचा आणि त्यांना मानसिक त्रास देण्याचा प्रकार होता.
पण एक मोठा गैरसमज आहे की सरकारी अधिकारीच माहिती द्यायला टाळाटाळ करतात, म्हणून लोकांना सारखं अपील करावं लागतं. हे प्रकरण ऐकून तर असं वाटतंय की चोराच्या उलट्या बोंबा आहेत.
अगदी हाच गैरसमज दूर करायचा आहे. अनेक प्रकरणांमध्ये अधिकारी खरंच वेळेत माहिती देतात.
हम्म.
पण या प्रकरणात काय झालं, माहिती तयार असूनही ती स्वीकारली नाही आणि उलट आयोगाकडे धाव घेतली गेली. त्यामुळे प्रत्येक वेळी अधिकाऱ्यांची चूक असतेच असं नाही. काही लोक कायद्याचा असाच दुरुपयोग करतात.
मग यावर राज्य माहिती आयोगाने काय भूमिका घेतली? त्यांनी फक्त अर्ज फेटाळले की त्या व्यक्तीला काही समज वगैरे दिली?
आयोगाने खूप कठोर भूमिका घेतली. राज्य माहिती आयुक्त भूपेंद्र गुरव यांच्यासमोर सुनावणी झाली. त्यांनी ही बाब अत्यंत गंभीरतेने घेतली.
हो.
सगळे पुरावे तपासले आणि सरसकट ती सर्व एक हजार सात अपील्स फेटाळून लावली. इतकंच नाही तर यापुढे असा प्रकार आढळल्यास कायद्यानुसार कठोर कारवाई करावी लागेल अशी सक्त तंबीही दिली.
वा, म्हणजे चुकीच्या प्रवृत्तींना चांगलाच चाप लावला गेला. मग आता एखाद्या सामान्य नागरिकाला खरोखरच माहिती हवी असेल तर त्याचा योग्य आणि कायदेशीर मार्ग कोणता? आपण स्टेप बाय स्टेप समजावून सांगू शकाल का?
हो, नक्कीच. चला स्टेप बाय स्टेप बघूया. हे लक्षात ठेवलं तर खूप सोपं जाईल.
हो, ही माहिती आमच्या महसूलशाहीच्या प्रेक्षकांना नक्कीच उपयोगी पडेल.
स्टेप वन, अचूक अर्ज तयार करा. म्हणजे तुम्हाला नक्की कोणती माहिती हवी आहे हे स्पष्ट आणि नेमक्या शब्दांत लिहा. उगाच फापट पसारा नको.
बरोबर, मुद्देसूद.
स्टेप टू, योग्य कार्यालय निवडा. तुमचा अर्ज संबंधित माहिती अधिकाऱ्याकडेच दाखल करा. तिसरं, स्टेप थ्री, आवश्यक शुल्क भरा. जे काही दहा वीस रुपये शुल्क असेल ते वेळेत भरा.
ठीक आहे.
स्टेप फोर, उत्तराची प्रतीक्षा करा. कायद्यानुसार उत्तर मिळण्यासाठी तीस दिवसांची वाट पहा. घाई करू नका.
आणि नाही मिळालं तर?
तर स्टेप फाय, प्रथम अपील करा. माहिती न मिळाल्यास त्याच कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्याकडे प्रथम अपील करा.
अच्छा, थेट आयोगाकडे नाही जायचं.
अजिबात नाही. आणि तिथेही समाधान झालं नाही तर शेवटचा पर्याय म्हणून स्टेप सहा, मगच राज्य माहिती आयोगाकडे द्वितीय अपील करा. ही साखळी पाळली पाहिजे हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
छान, ही माहिती खरंच खूप मोलाची आहे. आता मला सांगा, या कायद्याला दुधारी तलवार असं का म्हटलं जातं? म्हणजे याचा गैरवापर केल्यास काय काय होऊ शकतं?
याला दुधारी तलवार म्हणतात कारण जसा या कायद्याने अनेक मोठे गैरप्रकार, भ्रष्टाचार उघड केले आहेत, तसाच याचा वापर ब्लॅकमेलिंगसाठी सुद्धा झाला आहे.
ब्लॅकमेलिंगसाठी कसं काय?
हो, अधिकाऱ्यांना मानसिक त्रास देण्यासाठी, एखाद्या व्यावसायिकाला अडवण्यासाठी किंवा वैयक्तिक सूड उगवण्यासाठी याचा वापर केला जातो.
अनेक प्रकरणांमध्ये गैरवापर करणाऱ्यांवर गुन्हेसुद्धा दाखल झाले आहेत. म्हणूनच याला दुधारी तलवार म्हणतात. एक बाजू विकासाची तर दुसरी म्हणजे अति झाले आणि हसू आलं अशी गत आहे.
विनाशाची.
पण या अशा हजारो खोट्या अर्जांमुळे ज्यांना खरोखरच माहितीची गरज आहे त्या सामान्य माणसावर काय परिणाम होतो? खूप मोठा आणि खूप गंभीर परिणाम होतो. अशा खोट्या अर्जांमुळे सरकारी यंत्रणेचा प्रचंड वेळ आणि मनुष्यबळ वाया जातं.
हम्म.
त्यामुळे काय होतं की जे खरे आणि गरजू अर्जदार आहेत त्यांची प्रकरणं मागे पडतात. त्यांना वेळेवर माहिती मिळत नाही. म्हणजे एकाच्या चुकीमुळे शंभर जणांना त्रास होतो.
खरंय.
आणि एक क्विक फॅक्ट सांगतो. विचार करा, एका अर्जावर काम करण्यासाठी लागणारा वेळ, तो कागद, कर्मचाऱ्यांचा पगार, हा सगळ्या जनतेच्या पैसाचाच अपव्यय आहे.
आमच्या प्रेक्षकांकडून आधीच्या व्हिडिओवर एक कमेंट आली होती की कायद्याच्या गैरवापराची एखादी केस सांगा. हे तर त्याचं उत्तम उदाहरण आहे. यातून आपण काय बोध घ्यावा?
यातून बोध हाच घ्यायचा की कायद्याचा आदर करायला हवा. अण्णा हजारेंनी ज्या उद्देशाने हा कायदा आणला तो उद्देश आपल्याला सफल करायचा असेल तर नागरिकांनी त्याचा जबाबदारीने वापर करायला हवा.
अधिकार गाजवण्यासाठी नाही.
तर समाजात बदल घडवण्यासाठी त्याचा उपयोग व्हायला हवा.
तर आज आपण माहितीच्या अधिकाराचा कसा गैरवापर होऊ शकतो हे एका मोठ्या प्रकरणातून पाहिलं. आरटीआय ही दुधारी तलवार कशी आहे आणि त्याचा योग्य वापर करण्याची अचूक पद्धत कोणती हेही आपण तज्ज्ञांकडून जाणून घेतलं.
हो, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकार कायदे आणि योजना आणतं, पण खरी ताकद तुमच्या आमच्या जागरूकतेत आहे. अधिकाराचा वापर स्वतःच्या आणि समाजाच्या भल्यासाठी करा, कोणाला त्रास देण्यासाठी नाही.
अगदी बरोबर. तुम्हाला महसूल आणि कायद्यांबद्दल अशी सोपी आणि सविस्तर माहिती हवी आहे का? मग आपला महसूल शाही यूट्यूब चॅनल तुमच्यासाठीच आहे. आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ आपल्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये नक्की फॉरवर्ड करा, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल.
हो, नक्कीच.
पुढच्या भागात आपण जाणून घेणार आहोत सात बारा उतार्यातील फेरफार नोंदी आणि त्यातील अडचणी कशा सोडवायच्या. आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चला आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.